जय महाराष्ट्र. इमामबाई शेख, तालुका उपाध्यक्ष, अल्पसंख्याक ठाकरे गट. काल आदरणीय तुळजापूर तालुक्याचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची जनता दरबार काटगावमध्ये भरवण्यात दहा वाजता टायमिंग ठेवलेलं होतं. तरी सर्व शेतकऱ्यांनी बाबा आज आपल्या तालुक्याचे आमदार काटगावला जनता दरबार भरवणार आहेत, आमची समस्या काय काय सुटतील त्या अपेक्षेने इथं सर्व म्हणजे काटगाव ग्रामस्थ व शेतकरी सर्व कार्यकर्ते इथं जमलेले होते. आमची शिवसैनिक, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, मित्रपरिवार यांची बी एक अपेक्षा होती बाबा काडगावसाठी आमदार साहेब काय बोलणार आहेत आणि का काडगावसाठी येणाऱ्या काळात काय काय देणार आहेत ते अपेक्षा होती. तरी आमदार साहेब काल ते आले नाहीत, पण आमच्या गावच्याच नेत्याने त्यांचं एक जनता दरबार भरवलं. आदरणीय जिल्ह्याचे खासदार ओमराजे निंबाळकर साहेब यांच्यावरती टीका केली. अरे तुम्हाला जर जनता दरबार बघायचा असेल तर आदरणीय ओमराजे निंबाळकर साहेब यांचा जनता दरबार बघायचा. त्या जनता दरबारमध्ये कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब, पोलीस डिपार्टमेंट साहेब यांची समस्या पूर्ण शेतकऱ्यांची व जनतेची समस्या त्यांनी कसे सोडते. पण आमच्या गाव आदरणीय त्यासाठी त्या अपेक्षानुसार आम्ही इथं जमलेलो होतो. पण गावात काही नेते मंडळांनी त्यांची समस्या सोडवण्यासाठी आमची इच्छा होती, पण एकमेकाची टीकाच चालू केली. तसेच आमचे गावातील प्रतिष्ठित नागरिक नागरिक आहेत इथं जमलेले. आमचे राष्ट्रवादी तालुक्याचे उपाध्यक्ष आदरणीय सागर पाटील साहेब आहेत, इस्माईल घाटवाले साहेब आहेत, ते प्रहार संघटनेचे आमचे मारुती मामा आहेत, मुजोर साहेब आहेत, आमचे अध्यक्ष हा बेलुरे साहेब आहेत, मुजोर साहेब आहेत, आमचे शिवसैनिक आदरणीय साधू वाघमारे हे बी आहेत, त्यांची बी समस्या विचारा. पाटील साहेब.
काल जनता दरबार भरवण्यात आले होता भाजपतर्फे, परंतु दर दरबार भरण्यापेक्षा भाषणच केले काय भाजप कार्यकर्त्यांनी गावातल्या. भाषणात फक्त एकावर एक एकमेकावर टीका करणे त्याच्या व्यतिरिक्त काहीच माहीत नाही आणि कामं तर कुठलेच कोणत्या जनतेची सोडवण्यात आलेले नाहीत. तरी ह्यांच्यावर काय ना काय कारवाई व्हावे हे सर्व महाविकास आघाडीकडून इच्छुक आहे.
बोला अध्यक्ष. बोला अध्यक्ष.
काल तुळजापूर तालुक्याचे आमदार राणा जगजितसिंग यांचे यांची एक जनता दरबार म्हणून असे कारगावला जाहीर दौंडी देऊन एक सभा बोललेली होती. त्यासाठी कमीत कमी एक कारगावची कमीत कमी एक दहा हजार लोकसंख्येचं गाव आहे आणि एक समस्या काय तर म्हणून एक तीन ते चार हजार ग्रामस्थ त्या कारगावमधली पेरणीचं खोळंबा, परत काय तर का- कामाधंद्याचं सोडून आज तालुकाचा चालू आमदार असल्यामुळं काय तर जनतेच्या अपेक्षेनं एक तात्काळून बसलेली लोक, पण ही जी तुळजापूरची जी हायती किंवा काटगावची जी हायती विनाकारणच काय तर राजकीय स्वरूपाचं आणून काय तर उपस्थापन बोलून ह्याच्यासाठी आज जर बघितलं तर काटगावच्या एक जनतेची आशा होती बाबा एक प्राथमिक आरोग्य केंद्रात बाबा दीपा हे नाही बाबा बीडीओ संकट आलेला असेल किंवा तहसीलदार संकट आलेले असतील, एखाद्या वेळेस रोजगार हमीचे बाबा घरकुलची योजना असतील, काय तर अपेक्षेने जे हो थांबली होती लोक, जवळजवळ साडेआठ ते साडेतीन वाजेस्तोवर जनते थांबली होती. परंतु ही भाजपची कार्यकर्ते कोण तर येऊन आज मी ओमराजाला बी मीच निवडून आणलो, राणादादाला बी निवडून मीच आणलो. दोन हजार वीस ला तू नव्हताच बाळा, परंतु त्याला जनतेनं अठ्ठावीस हजार मतानं तुळजापूरनं निवडून दिली. दहा वर्षापासून काटगावला कधी तोंड लावलं नाही. म्हणून साठी एक अपेक्षेने बाबा तुळजापूरचा आमदार उजनीचं पाणी आणल किंवा सूतगिरणीचं काय तर नीटनेटकं करेल किंवा तुळजा भवानी काय तर कारखाना चालवल किंवा जिल्हा बँकेतली गोरगरिबाची बाबा शे रोजगार करून जे पैसे ठेवलेले आहेत एपड्या म्हणा हे ममा काय तर एक अपेक्षेने जनतेने त्याची आतुरतीने बा वाट बघत होती. म्हणून साठी ही भाग भांडवल खासदारला जी काय तरी येडं वाकडं बोलून गेले, अरे बाळा तुझी चड्डी नेसाच्या अगोदरपासनं ही मी राजकारणात आहो, तू का जे बोललास त्याच्याबद्दल तू आता जरी पुन्हा जर खासदारच्या विरोधात जरी बोललास तर तुझे काय परिणाम होतील ती तुझ्या तू समजून घे. एखाद्या कार्यकर्त्याला किंवा एखाद्या चालू आमदारला किंवा चालू खा खासदारला काय तरी येडं वाकडं बोलण्यात तुझी मजा नाही. जेवढ्या हाय त्या किमतीत तू राहा, एवढंच माझ्या हात जोडून आहे. आणि पुढल्या जरी काय बोलावं येडं वाकडं तर पुढल्या बारीला काय होईल त्याचा परिणाम तुझ्या तू स्वतः जाणवून घे.
मारुती बेटकर.
हा चालू.
मारुती बलभीम बेटकर, जनता दरबार बनले काल. जनतेचं पब्लिकचं हे जनता कशासाठी थांबली? गोर गरीब लोक थांबलेली, कोणाची घरकुलाची भलाई, कोणाचं का हाय ते असलं मला जरी विचार जरी विचारू ठिकाण दिलं नाही की ती ह्यानी भाषण चुकली समजे. आणि ह्याच्यात भाषणात कोण तरी एकटे आलं आणि त्यांना बाबा हे आमचं मांडायला तो अजाबात बोलू पाहिजे अर्ज दे असं धमकी दिली ह्यांनी, दमदाटी करायली.
दमदार दम हा दमदाटी जनतेच्या मनात
आणि दमदाटी करून काही बी नाही ते बोली खाली के ह्याच्यातली जायची आमदार यायला नाही ना कुठलं कोण यायला नाही, यांचं पुन्हा तहसीलदार नाही, कोण कलेक्टर नाही, कोण माते नाही, ते याला फक्त ती जनता ही गावातल्या गावातून गेली.
शेतकऱ्याला व जनतेलाही
खेड्याची जी पुढारी आहे ती यांची गुंडगिरीच्या रूपात येऊन हे भाषण करून गेली. एवढंच आपलं म्हणणं आहे.
मी इस्माईल युनुस घाटवाले.
आमच्या देवस्थानच्या ठिकाणी सरपंच साहेबांनी म्हणले होते इलेक्शन निवडून आल्यावर बोर मारतो म्हणून, पण देवस्थानच्या ठिकाणी आता अजून मी बोर मारलेला नाही. त्यात पाण्याची सगळी अडचण, कंदुरी आल्यावर सगळ्याला अडचण, हा, इथे देवस्थानाला पाणीच नाही अजून बी. असे आश्वासन खोटे देऊन स्वतः माझं वैयक्तिक कालच्या स्वरूपात मी घरकुलचं, विहिरीचं सगळं कबूल लावलो. कोणचे कोणचे नेत्यांनी काय काय माझी कुठं कुठं पाहिली, कुठं कुठं फेकल्या. हा, आणि राजकीय क्षेत्रात मला विरोध करून जर जर असं करत असते तर बाकीची जनता काय करेल? मी माझी पत्रकार आहे, मला जर असं करत असतील तर बाकीचे गोरगरीब जनतेला हे लोक कसे करत असतील याचा विचार तात्काळ करण्यात यावे.
हा.
याच्यावर गंभीरपणे सर्वजण लक्ष देऊन आमदार साहेब, आम्हाला या काटगावसाठी अपेक्षा होती की बाबा काटगावसाठी आमदार येणार आहेत, पण आम्हाला या जनतेला फसवणूक केल्याबद्दल आम्ही नाराज आहोत. या या काटगावकर व ग्रामस्थ शेतकरी बांधव, आमची अपेक्षा होती बाबा निरा निराधारची कुठली योजना, पैसे कोणाचे थांबले असतील, घरकुलाचं बिल असेल, विहिरीचं काय काम असेल, शेतकऱ्यांची काय अपेक्षा असेल, पण शेतकऱ्याला पूर्ण नाराज केलंय. हे ग्रामस्थ आम्ही गप बसणार नाही. आमदार साहेब तुम्ही यायला पाहिजे होतं. आम्ही कसं आहे, शिवसैनिक आहे, तुमचे बी आम्ही गावासाठी मान कर केलो असतो, एक सत्कार आम्ही बी घेऊन ठेवलं होतं, बाबा गावात आमच्यासाठी आमदार साहेब आलेत, पण हे सगळं फसवणूक झालं कालचं. जी जनता दरबार भरवली होती हे गावातल्या लोकांसाठी गोंधळच होत आहे जनता दरबार. एवढं बोलून आम्ही सर्व नागरिक हा निषेध करतो की याच्यावर जाणीवपूर्वक लक्ष देऊन आमदार साहेब येऊन भेटावं. धन्यवाद.